लग्नानंतरचे प्रेम भाग एकोणतीसावा. मी का त्यांच्यावर एवढी वैतागले? त्याला असं तुटकपणे नको बोलायला पाहिजे होतं. धनश्री आता स्वतःलाच कोसत होती. सुमित पण वैतागून मित्रांकडे निघून गेला. बराच वेळ धनश्री विचार करत रूममध्ये बसली होती. थोड्या वेळाने तिच्या मनात विचार आला, आता चूक झालीच आहे तर त्याला फोन करून सॉरी तरी बोलावं. म्हणून तिने सुमितचा नंबर ट्राय केला. सुमितची नजर फोनवर पडली. धनश्रीचं नाव पाहून त्याने फोन कट केला आणि ठेवून दिला. तिच्या तुटकपणे बोलण्यामुळे तो खूपच दुखावला होता. फोन बराच वेळ वाजून वाजून बंद झाला. तिने पुन्हा एकदा त्याला फोन लावला. आता पण त्यानं फोन नाही घेतला. आता तिला स्वतःच्या बोलण्याचं वाईट वाटत होतं. पण सुमित मात्र तिचा फोनच घेत नव्हता. तेवढ्यात तिच्या बाबांचा फोन आला. हा बोला बाबा म्हणत तिने फोन घेतला. धनश्री बेटा, आम्ही घरी पोचलो ग. बाबांनी घरी पोचलो म्हणून सांगायला फोन केला होता. थोडा वेळ अक्षत बरोबर बोलून तिने फोन ठेवला. इकडे सुमित मात्र त्याच्याच विचारात हरवला होता. तो सिद्धार्थला भेटायला आला होता, पण तो त्याच्याशी आल्यापासून एक शब्द पण बोलला नव्हता. काय झालं? आता बोलायला काय घेशील? आणि आज एवढा टेन्शनमध्ये दिसतोयस? आजी बरी आहे ना? सिद्धार्थने विचारले. हो, आजी बरी आहे, सुमित कोरडेपणे म्हणाला. मग कसल्या एवढ्या विचारात हरवलायस? सिद्धार्थ म्हणाला. नाही रे, काही नाही. म्हणजे तुला सांगू का? नको, मलाच काही समजत नाहीये. कसला दोस्त आहेस रे यार तू? अशी कोणती गोष्ट आहे की जी मला सांगावी का नको असा विचार तुझं मन करतोय? बोल, काही पण अडचण असू दे, सांग. अरे धनश्री, सुमित बोलता बोलता मध्येच थांबला. वहिनीचं टेन्शन आहे तर? म्हणजे नवरा बायकोंचं भांडण आहे तर? मग या एवढ्याशा गोष्टीचं तू एवढं टेन्शन घेतलंयस? होय. नवरा बायकोंचं भांडण म्हणजे सकाळी भांडले आणि संध्याकाळी ते मिटलं असं असतं. आणि त्याचं एवढं काय तू टेन्शन घेऊन बसलायस? बोल भावा, काय झालं? सकाळी भांडून संध्याकाळी मिटायला दोघांमध्ये नवरा बायकोचं नातं असायला हवं ना? हे तो मनातच बोलला. बोल, काय म्हणालास का? सिद्ध, तुला तर माहीत आहे धनश्री कॉलेजला जाते ते. मग त्याचं काय? सिद्धार्थ उत्सुकतेने म्हणाला. तिच्या कॉलेजमध्ये एक मुलगा आहे. कदाचित तो धनश्रीवर प्रेम करतोय. म्हणजे मला तरी असंच वाटतंय. म्हणजे त्याला धनश्रीचं लग्न झालं आहे माहीतच नाही का?
सिद्धार्थ सुमितला विचारत म्हणाला. नसेल कदाचित. सिद्ध, मला तुझी एक मदत हवी आहे. अरे मग यावर मी काय करावं असं तुझं म्हणणं आहे? सिद्धार्थ थोडा वेळ विचार करून प्रश्नार्थक नजरेने सुमितकडे पाहत म्हणाला. तू ना त्याला भेटून त्याच्या मनात काय आहे ते जाणून घे. अरे एवढं करण्यापेक्षा तू वहिनीलाच त्याच्यापासून लांब राहायला सांग ना. सिद्धार्थ आपलं डोकं चालवत म्हणाला. अरे तिला मी असं कसं सांगणार? सुमित हताशपणे म्हणाला. का नाही सांगू शकत तू? तू नवरा आहेस तिचा. बरं तुला सांगितलं तेवढं कर ना तू. सुमित, तुला एक विचारू का? बोल, काय विचारायचं आहे? तू मोहिनीच्या नादात धनश्रीला तर दूर करत नाहीस ना? म्हणजे मोहिनीच्या आठवणीत धनश्रीला तिच्या हक्कापासून वंचित ठेवत नाहीस ना? सिद्धार्थ अडखळत विचारत होता. सिद्ध, तुला काय वेड लागले का? मोहिनीला मी कधीच विसरून गेलो आहे आणि आपण तिला लास्ट टाइम फोन लावला होता तेव्हाच तिचं बोलणं ऐकून तर ती माझ्या मनातून उतरली. पण सुमित बोलता बोलता मध्येच थांबला. पण काय सुमित, तू बोलता बोलता का थांबलास? बोल ना. पण काय सिद्धार्थ? सिद्ध, माझ्या आणि धनश्रीमध्ये अजून नवरा बायकोचं नातंच निर्माण नाही झालं. म्हणजे आम्ही एकत्र राहून पण खूप दूर असतो. सुमित भावनेच्या भरात बोलून गेला. काय? सिद्धार्थ डोक्यावर हात मारून घेत म्हणाला. सुमित, असं नातं निर्माण व्हायला लागतं का? आपण निर्माण करायचं असतं. अरे ती मुलगी आहे, ती थोडी स्वतःहून तुझ्याजवळ येईल. तुला पुढाकार घ्यावा लागेल ना. आणि असं एकमेकापासून दूर होऊन कसं व्हायचं तुमचं? सिद्धार्थ काळजीने म्हणाला. हो, पण ती अजून शिकते म्हणून आणि तिच्याजवळ जायला गेलो की नुसतीच भांडत असते. आता कुठे आमच्यात मैत्रीचं नातं निर्माण होत होतं, पण आज पुन्हा त्या प्रेमचा फोन आला आणि मी फक्त तिला कोणाचा फोन होता म्हणून विचारलं तर सांगायचं सोडून माझ्यावरच वैतागली. सुमित बोलत होता आणि सिद्धार्थ बारीक डोळे करून ऐकत होता. सिद्धार्थ बराच वेळ सुमितची बडबड ऐकत होता. बर चल, समोर कॉफी शॉप आहे, तिथं कॉफी घेत बसून बोलू आपण, सिद्धार्थ सुमितला म्हणाला. त्यानंतर दोघे पण कॉफी शॉपमध्ये गेले. एका कोपऱ्यातील टेबल पकडून दोघेही बसले. सिद्धार्थने कॉफी ऑर्डर केली. तू मगापासून जे काय सांगितले ते मी सर्व ऐकून घेतलं. तू जे काही सांगितलं त्यावरून मला नाही वाटत एवढ्याशा गोष्टीवरून धनश्री वहिनी तुला तुटकपणे बोलेल. म्हणजे तू तर फक्त फोन कोणाचा होता एवढंच विचारलंस ना? अरे मग इतक्याशा कारणावरून कशाला ते असं बोलतील? सिद्ध, अरे एवढंच बोललो असं नाही, म्हणजे तिने फोन ठेवला आणि सुटले एकादाची असं तोंडातच पुटपुटली.
आणि तिच्या चेहऱ्यावर पण तसंच भाव होते. म्हणून मी तिला म्हणालो, तू अशी का म्हणालीस सुटली एकदाचे? एवढंच विचारलं तर ती मला म्हणाली, तुला काय सर्व सांगायलाच हवं का? आणि पुढे ती म्हणाली, तू माझं फोनवरचं बोलणं गुपचूप ऐकत होतास का? सुमितने स्वतःच चूक कबूल केली. तिचं बरोबरच आहे की, एकतर तू तिचं बोलणं गुपचूप चोरून ऐकत होतास आणि वरून तिलाच प्रश्न विचारतोयस म्हटल्यावर त्या आणखीन काय बोलतील तुला? वेट वेट सिद्ध, चोरून काय? मी चोरून वगैरे काही ऐकत नव्हतो. मी पण बाल्कनीत उभा होतो. आता तिचं माझ्याकडे लक्ष नव्हतं, त्याला मी काय करू? याचा असा अर्थ नाही होत की मी तिचं बोलणं मुद्दाम चोरून ऐकलं. ते तर माझ्या कानावर पडलं. सुमित सिद्धार्थचं बोलणं मध्येच तोडत म्हणाला, हो तेच रे, पण तिला तर असंच वाटलं असेल ना. आणि अचानक तुला समोर पाहून तिला लगेच तुला काही सांगायला सुचलं नसेल, त्यामुळे ती अशी बोलली असेल. सिद्ध सुमितला समजवण्याच्या सुरात म्हणाला, बरं ते काही पण असू दे, तू मात्र उद्यापासून कॉलेजला जाऊन त्या प्रेमवर नजर ठेव. हवं तर त्याच्याशी मैत्री करून त्याच्या मनात काय आहे ते जाणून घे. सुमित सिद्धार्थला फरमान सोडत म्हणाला, पण हे खूप जास्त होतंय असं तुला वाटत नाही का? अरे सुम्या, याचा अर्थ धनश्री वहिनी तर संशय घेतल्यासारखा होतो. आणि असेही वहिनीने मला ओळखलं तर? सिद्धार्थने स्वतःच्या मनातली शंका बोलून दाखवली. अरे सिद्ध, तिच्याविषयी माझ्या मनात बिलकुल किंतु परंतु नाही रे, पण त्या प्रेमच्या मनात नक्की काय आहे ते जाणून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तिने तुला ओळखायला तुला कुठे तिने पाहिलं आहे? सुमित सिद्धार्थला आठवण करून देत म्हणाला, बरं ठीक आहे, मी त्याच्यावर नजर ठेवेन, पण त्याच्याशी मैत्री वगैरे काही करायला जाणार नाही. सिद्धार्थ आपली बाजू मांडत म्हणाला, ओके ओके, मैत्री नको करूस त्याच्याशी, पण नजर तरी ठेव. बरं बाबा, होईल सर्व तुझ्या मनासारखं. ओके, उद्या मी तुला सकाळी कॉलेजला जायला निघायच्या आधी फोन करतो. त्यानंतर तू माझ्या गाडीच्या मागे तुझी गाडी घेऊन ये. धनश्रीला गेटवर सोडल्यानंतर कॉलेज गेटच्या बाजूला एक चहाची टपरी आहे, तिथे आपण भेटू. तो प्रेम तर रोजच लेटच येतो. तो आलेला मला दिसला की मी तुला इशाऱ्याने सांगेन. सुमितने त्याचा पूर्ण प्लॅन सिद्धार्थला समजावून सांगितला. थोडा वेळ थांबवून तो घरी यायला निघाला. इकडे घरी सर्वजण हॉलमध्ये गप्पा मारत बसले होते. धनश्री पण तिथेच बसली होती. सुमित आलेलं पाहून तिला आनंद झाला. सोमू, अरे कोणालाही न सांगता कुठे गेला होतास? वैशाली त्याला आलेलं पाहून काळजीच्या सुरात म्हणाल्या.
अगं, मित्राकडे गेलो होतो. बरं, आजी कशी आहे? तिने औषध घेतलं का? हो, त्यांनी आत्ताच थोडा डाळ भात खाल्ला आणि औषध घेऊन झोपले आहेत, वैशाली म्हणाल्या. काकू, दादा कुठे आहेत? तो लता काकूंच्या बाजूला बसत म्हणाला. ते खोलीतच आराम करतायत. आणि तू कुठे फिरत असतोस रे सतत? लता काकू त्याच्यावर रागवत म्हणाल्या. काकू, अशी रागवू नकोस, मित्राकडे गेलो होतो. थोडा वेळ तो पण सर्वांसोबत तिथेच बसला. अधूनमधून तिरप्या नजरेने तो धनश्रीकडे पाहत होता. धनश्री पण मध्येच त्याच्याकडे पाहून स्माईल करत होती, कारण तिला तिची चूक समजली होती. तिने सॉरी बोलायला त्याला दोन तीन वेळा फोन पण लावला होता, पण त्याने मात्र तो मुद्दाम कट केला होता. थोड्या वेळाने तो उठून आजीच्या खोलीत गेला. आजी झोपली होती. सोबत आलेली नर्स तिथेच आजीच्या बाजूला बसली होती. ताई, आजी बरी आहे ना आता? तिला पुन्हा काही त्रास झाला नाही ना? तो आजीच्या काळजीने नर्सला विचारत होता. हो सर, आजींच्या तब्येतीत चांगलीच रिकव्हरी होताना दिसतेय. दुपार तर त्या उठून थोडा वेळ माझ्याशी गप्पा मारत होत्या. हे सोमू कोण आहे त्यांच्याविषयी खूप भरभरून बोलत होता. त्या नर्स म्हणाली. माझंच नाव सुमित आहे, पण ती मला सोमू बोलते. तो बाजूच्या खुर्चीत बसत म्हणाला. ओ हो, ते तुम्ही होय, मला वाटलं सोमू म्हणजे मुलगी, सुमित हसून म्हणाला. त्या नर्सला पण आता हसू आलं. हो, पण आजी तुमचं खूप कौतुक करत होत्या, नर्स स्माईल करत म्हणाली. बरं, आजीला उद्या हॉस्पिटलला चेकअपसाठी घेऊन जायचं आहे. मला थोड्या वेळापूर्वी डॉक्टर काकांचा फोन आला होता, सुमित म्हणाला. हो, मला पण मेसेज आला आहे, नर्स म्हणाली. ते दोघे बोलतच होते की तेवढ्यात धनश्री तिथे आली. तिने पण नर्सकडे आजींच्या तब्येतीची चौकशी केली. धनश्री सुमितकडे पाहत होती, पण तो मात्र तिच्याकडे अजिबात पाहत नव्हता. थोडा वेळ थांबून ती आपल्या रूममध्ये निघून गेली. ओके, ठीक आहे, आजीची काळजी घ्या, म्हणून सुमित पण रूममध्ये गेला. तो आत आल्याबरोबर धनश्री त्याला सॉरी म्हणून त्याची माफी मागू लागली. तो मात्र अजूनही रागवल्याचं नाटकच करत होता. धनश्री सॉरी बोलत त्याच्या मागे पुढे करत होती. ते त्याला खूप आवडत होतं, त्यामुळे तो पण एन्जॉय करत होता. सुमित, एकदा माफ कर ना, मी चुकून बोलून गेले रे, प्लीज. धनश्री त्याच्यासमोर कान पकडून केविलवाणा चेहरा करून बोलत होती. तो मात्र राग आल्याचा आव आणत दुसरीकडे पाहत उभा होता.
काय रे सुमित, मित्र म्हणतोस ना, मग मैत्रीच्या नात्यात तोंडातून गेलेला एखादा शब्द चुकून चुकीचं तर त्यात एवढं रागवायचं असतं का रे? धनश्री केविलवाण्या स्वरात म्हणाली. तिचं बोलणं ऐकून सुमितला हसू आलं. त्याच्या चेहऱ्यावरची स्माईल पाहून तिला आनंद झाला. खडूस कुठला, विनाकारण रागावून बसतो. ती त्याच्या पाठीत फटका मारत म्हणाली. तो पण चान्स मारत तिला आपल्याजवळ ओढून घेतो. धनश्री, अजून किती दिवस असं नुसतं मित्र म्हणून राहायचं आपण? तो तिचा फ्रेश मूड पाहून म्हणाला. ती हळूच त्याच्यापासून नजर चोरत बाजूला होत म्हणाली, आधी मला सांग, कुठे गेला होतास रागावून? तो मात्र अजूनही तिच्या डोळ्यात हरवून गेलेला होत असतो. इकडे सर्वजण जेवणाच्या टेबलवर त्या दोघांची जेवणासाठी वाट पाहत असतात. बराच वेळ झाला हे दोघे येत नाहीत म्हणून प्रिया धनश्रीला फोन लावला. ती पटकन फोन पाहते तर प्रिया, सुमित प्रिया फोन करते, चल जेवायला, सर्वजण वाट पाहत असतील. हो चल, तो भानावर येत म्हणतो. दोघे पण सोबत जिन्यावरून खाली येतात. लता काकू आणि वैशाली त्या दोघांना कौतुकाने पाहत होत्या. वैशाली, दोघं सोबत किती छान दिसतायत ग. लता काकू त्या दोघांकडे पाहतच बोलत होत्या. वैशाली पण त्या दोघांकडे पाहतच राहिल्या. सर्वांनी मिळून गप्पा गोष्टी करत जेवण केले. सुमितच्या मनात मात्र अजून प्रेमचेच विचार पिंगा घालत होते. कारण सुमित बऱ्याचदा धनश्रीला कॉलेजला सोडायला गेल्यावर प्रेमला तिच्या मागे पुढे करताना त्यांना पाहिलं होतं. जेवणानंतर थोडा वेळ गप्पा मारून सर्वजण आपापल्या रूममध्ये जायला निघाले. इकडे धनश्रीने नेहमीप्रमाणे तिचा बिछाना जमिनीवर तिला अचानक सुमितचं मागचं बोलणं आठवलं. अजून किती दिवस असं मित्र म्हणून आपण राहायचं? त्याच्या बोलण्याचा रोख तर तिला समजला होता, पण आता अचानक हा असा का बोलला असेल? खरं तर तसा विचार केला तर तो काही चुकीचं बोलला नाही, पण माझं मलाच अजून काही कळत नाही. तो नजरेआड झाल्यावर त्याला पाहावंसं वाटतं, पण तो समोर आल्यावर अचानक हृदयात का धडधड होते? मला असं का होतंय? माझं मलाच का समजत नाही? दुपारी तो रागावून गेला तर मी का एवढी बेचैन झाली होते? आणि तो तो माझ्या डोळ्यात पाहतो तेव्हा तर मला काय होतं ते माझं मलाच समजत नाही. ती विचार करत विचार करत पडली होती. इकडे सुमितची पण झोप लागत नव्हती. कधी समजणार हिला माझ्या मनातल्या भावना? तो पण तिचाच विचार करत होता. दुसऱ्या दिवशी धनश्री प्रिया दोघी पण आपलं आवरून आपल्या आपल्याला कॉलेजला जायला तयार झाल्या.
सुमितने सिद्धार्थला फोन करून निघायला सांगितलं होतं. तो पण मित्रांची आज्ञा मानून त्याची बाईक घेऊन घरातून बाहेर पडला. सुमित पण धनश्रीला घेऊन कॉलेजला सोडायला निघाला होता. धनश्री निघायच्या आधी आजींना भेटून त्यांच्या तब्येतीची चौकशी करायला त्यांच्या रूममध्ये गेली. आजी, आता कशी आहे तुमची तब्येत? ती आजींच्या जवळ बसत म्हणाली. हो गं बाळा, मी ठीक आहे. आता मला बरं वाटते बघ. बरं आजी, मी जाते आता कॉलेजला, दुपारपर्यंत येईन. तुम्ही नाश्ता केला आहे ना? औषध घेऊन आराम करा. त्या पण तिच्याकडे पाहून मान डोलवत, हो जा तू, मी आता ठणठणीत बरी आहे बघ, आणि दुपारी आल्यावर आपण गप्पा मारूया, आजी हसत म्हणाल्या. इकडे सुमित आपली बाईक काढून ती कधी बाहेर येते त्याची वाट पाहत होता. तेवढ्यात ती गडबडीत दरवाजातून बाहेर येताना त्याला दिसली. येलो ग्रीन कॉम्बिनेशन असलेला चुडीदार तिने घातला होता. हलकासा मेकअप, ओठावर किंचित गुलाबी कलरची लिपस्टिक, अर्धा केस क्लिपमध्ये बांधून ती भरभर पावलं टाकत सुमितच्या समोर येऊन उभी राहिली. हळूच क्लिपमधून बाहेर पडून केसांची एक बट तिच्या गालावर लोळली होती. तो मात्र बेधुंद होऊन तिच्याकडे एकटक पाहत होता. ती त्याच्याकडे पाहायचं टाळत त्याला चल म्हणाली. हो हो, चल बस, तो स्वतःला सावरत म्हणाला. धनश्री अलगद त्याच्या पाठीमागे बसली. तो अधूनमधून सुमित मिररमधून तिला निहाळत होता. थोडं पुढे आल्यावर समोर सिद्धार्थ गाडी घेऊन उभा दिसला. सुमितने डोळ्याच्या इशाऱ्यानेच त्याला पाठीमागून यायला सांगितले. दहा पंधरा मिनिटात ते दोघेही कॉलेजसमोर होते. मनीषा, राशी, वर्षा धनश्री दिसताच तिच्याकडे धावत आल्या. काय झालं ग धनश्री, दोन दिवस आली नाहीस कॉलेजला? राशी विचारत होती. काही नाही ग, ते आजींची तब्येत थोडी बिघडली होती म्हणून नाही आले. धनश्री, आम्ही पिकनिकला खूप धमाल मस्ती केली. धनश्री यार, तू सर्व मिस केलंस. वर्षा धनश्रीकडे पाहून तोंड बारीक करत बोलत होती. तितक्यात समोरून प्रेम धनश्रीला आवाज देत आला आणि त्यांना जॉईन झाला. इकडे थोडं दूर उभं राहून सुमित सिद्धार्थला म्हणाला, तो बघ प्रेम, तुला त्याच्यावर नजर ठेवायची आहे. अरे पण सुमित, मला वाटतंय असं नको करायला. सिद्धार्थ पुन्हा तोंड बारीक करत म्हणाला. काय यार सीत, जा, तुला नाही पटत तर इथे थांबण्यात काही अर्थ नाही, सुमित वैतागत म्हणाला. ओके ओके, ठीक आहे, करतो मी, सिद्धार्थ त्याला समजवत म्हणाला. थोड्या वेळाने सिद्धार्थ ते सर्वजण बसले होते त्या कट्ट्यावर थोडं दूर त्याचं बोलणं ऐकू येईल एवढ्या अंतरावर बसला. त्याचं पूर्ण लक्ष प्रेमवर होतं. बराच वेळ सिद्ध त्याच्यावर नजर ठेवून होता. थोडा वेळ थांबून ते सर्वजण क्लासमध्ये निघून गेले. आता मात्र सिद्धार्थ बोर झाला होता. थोड्या वेळाने तो कॉलेज कॅन्टीनमध्ये जाऊन बसला. तितक्यात त्याचा फोन वाजला.